नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की अर्णव मात्र आता कारण काढून घरी थांबलेला असतो, परंतु आता त्याला बरं नाही म्हणून अंजली त्याच्यासाठी काढा घेऊन येते. त्यानंतर तो नकार देतो. तर मात्र अंजली म्हणते, मी एक काम करते, मी ईश्वरीलाच बोलवते. तर पटकन मात्र आता अर्णव काढा पिऊन घेतो. तेव्हा आता लगेचच अंजली म्हणू लागते, अरे वा, ईश्वरीचं नाव घेतलं तरी काढा प्यायलास. तर आता अर्णव म्हणतो, काय आहे ना, तिची बडबड ऐकण्यापेक्षा हा काढा बरा आणि ह्याच्याने मला ताकद तरी येईल. तर तेव्हा मात्र आता लगेचच अंजलीच्या लक्षात येतं आणि ती त्याला अजूनच चिडवू लागते. त्यानंतर अंजली तिथून निघून गेल्यावर अर्णव मात्र खुश होतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्णवने मात्र ईश्वरीसाठी एक चावी आणलेली असते आणि तो मात्र तिला स्वप्न दाखवत असतो की हे तुझ्या क्लाउड किचनची चावी आहे आणि अशा तुझ्या अनेक ब्रांचेस ओपन होणार आहे. दुसरीकडे मात्र राकेश आता इकडे ईश्वरीला म्हणत असतो की तो तुझ्या डोक्यात भरवत आहे ना. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते, तुम्हाला कसं माहिती की मी त्यांना भेटले होते? आणि त्यामुळे आता राकेश अडचणीत येतो. इकडे मात्र आता ईश्वरीच्या क्लाउड किचनचं ओपनिंग सुरू असतं, तेवढ्यात तिथे अर्णव पोहोचतो आणि अर्णवला बघून राकेश खूपच घाबरतो आणि तो पळ काढतो. तेवढ्यात मात्र तो जेव्हा हेल्मेट घालतो तेव्हा आता तिथे अर्णव पोहोचतो आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवतो. आता मात्र राकेशचा चेहरा अर्णवसमोर येणार का हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.